आता नसे भीती कशाची, आता नसे भीती कशाची. पाहता सभोवताली चहूकडे अंधार आहे. पाहता सभोवताली चहूकडे अंधार आहे. नाही लवलेश उजेडाचा, नाही लवलेश उजेडाचा, दाटला काळोख आहे. दिसत होते कवडसे दोन थोडे उजेडाचे. दिसत होते कवडसे दोन थोडे उजेडाचे. वाटत होती भीती तेव्हा मज अंधाराची. वाटत होती भीती तेव्हा मज अंधाराची. आता नसे भीती कशाची, आता नसे भीती कशाची, सोबतीला काळोख आहे. आता नसे भीती कशाची, सोबतीला काळोख आहे. वाटत आहे भीती आता उजेडाची, वाटत आहे भीती आता उजेडाची. लागला ध्यास अंधाराचा, जडली अंधारासवे प्रीती. लागला ध्यास अंधाराचा, जडली अंधारासवे प्रीती. आता कशास तमा मज उजेडाची, आता कशास तमा मज उजेडाची. गेला सरुनी उजेड सारा, अंधार आता सोबतीला. गेला सरुनी उजेड सारा, अंधार आता सोबतीला. झाल्या धुसर वाटा साऱ्या, कधी काजवे येती सोबतीला. झाल्या धुसर वाटा साऱ्या, कधी काजवे येती सोबतीला. पाहता सभोवताली चहूकडे अंधार आहे, चहूकडे अंधार आहे, चहूकडे अंधार आहे.